नमस्कार, मी पूजा श्रीनिवास जोग, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या राणी लक्ष्मीबाई मुलींच्या सैनिकी शाळेचं आज इथे प्रतिनिधित्व करते. अकरा आणि बारा या दोन तारखांसाठी या दोन तारखांना महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीने या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या सहकार्याने जो नेतृत्व विकास प्रशिक्षण कार्यक्रम केला, आमच्यासाठी अरेंज केला, तो अत्यंत उपयुक्त आमच्यासाठी ठरला आहे. बदलता काळ, त्याच्याच बरोबर येणारी आम आमच्यापुढे असणारी आव्हानं, आमचे त्यातून आमच्या शिक्षण संस्थेने आम्हाला दिलेलं पाठबळ यांच्या सहाय्याने आम्ही आज हे प्रशिक्षण पूर्ण करत आहोत. या दोन दिवसाच्या कार्यक्रमात जी सत्र झाली त्याच्यामध्ये शिक्षण संस्थांच्या बदलत्या भूमिकांपासून ते शाळेशी संबंधित असणारे सर्व घटक आणि आम्ही पदाधिकारी यांच्यामध्ये आम्हाला करावे लागणारे बदल, त्याचबरोबर स्वतःची काळजी घेताना शाळेची आणि विद्यार्थ्यांची, पालकांची काळजी कशी घ्यावी या बाबतीत अनेक सत्र इथे आयोजित करण्यात आली. सर्व सत्र ही अत्यंत सोप्या भाषेत आणि इंटरॅक्टिव्ह होती आणि काल आलेलो आम्ही आणि आज इथून बाहेर पडणारे आम्ही यांच्यामध्ये निश्चित या व्यक्तीत बदल झालेला आहे आमच्यामध्ये. आणि इथून जाताना आमच्या शाळेसाठी आणि आमच्या संस्थेसाठी आम्ही अनेक नवीन विचार आणि नवीन कल्पना घेऊन जातो आहोत, ज्या आम्हाला आमच्या शाळेमध्ये राबवणं शक्य होईल असा आमचा विश्वास आहे. धन्यवाद.